यावेळी जर प्रॉब्लेम झाला तर समजायचं त्या कॉन्ट्रॅक्टरला त्या नाल्यामध्ये डुबवणार, हे स्पष्ट आहे.
तो ऐसा तो कैसे जाएगा?
कैसा जाएगा मैं चला के बताऊं क्या? हाँ, देखो तुम मट्टी डालते हो, वही मट्टी फिर उसमें डालो, वापस इधर डालो, ऊपर डालो, वो नहीं चलने वाला है. इसलिए अभी ये शूटिंग कर रहा हूं मैं, कल उठ के बोलना नहीं, समझा की नहीं? ते दीवार पण लूज आहे ना, कुठची कुठची ही तुटली आहे ना. ए हे बघा, हे ही भिंत ही वाकडी झाली आहे बघा. आणि इकडे हे बघ, ही ही भिंत वाकडी झाली आहे. हे बघा, ही भिंत पण गेलेली आहे. कुठचा
हा काय सामने टाकलंय ते बघा ना कसं काय.
कुठची कंपनी?
कंपनी आहे ना. ही हे ऑफिस.
बाबीनो.
हा. मारा फोटो.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे उपमुख्यमंत्री लाडके कार्यसम्राट एकनाथ शिंदे साहेब, अजित पवारजी आणि मुंबई महानगरपालिकेतर्फे आजपासून या ठिकाणी नाल्याचं काम स्वच्छतेचं चालू होणार आहे, मरोळ मार्केट.
एरिया बोला.
पण आम्ही या कॉन्ट्रॅक्टरला सांगून ठेवलं आहे, याच्यात जर जरा पण दगाफटका केला तर कॉन्ट्रॅक्टर जो त्याचा माणूस आहे मनीष आणि कॉन्ट्रॅक्टर जो कोणी असेल त्याला या नाल्यामध्ये पलटी करून टाकू. आणि मशीन जर एक दिवस पण जर बंद राहिला, तो ड्रायव्हर कोण आहे? ड्रायव्हर कोण असेल त्याला सांगून ठेवतो, एक दिवस पण मशीन बंद नाही पाहिजे. आणि बंद झाली समजायचं त्याची कुंडली खराब झाली, मग त्याचा करेक्ट कार्यक्रम करण्यासाठी या ठिकाणी महिला उपस्थित आहेत. पण मी त्याला विनंती करतो की आजपासून जर जे मशीन टाकत असेल तर आजपासून काम चालू झालं पाहिजे आणि मटेरियल सगळं वर टाकलं गेलं पाहिजे. तो म्हणेल मी तिकडे घेऊन जाणार, इकडे घेऊन जाणार, चालणार नाही. समझा क्या मनीष? अभी से हमारे सामने माल बाहर निकालना चालू करो.
कुछ ना बाहर मांगते, अंदर डिगला नहीं चलेगा, फिर चलेगा फैल जाएगा, हम लोग सब देखेगा.
नहीं नहीं चलेगा.
असू दे ना, नाला साफ पाहिजे ना, मग थोडा त्रास आपल्याला घ्यावा लागेल, तेवढं तिकडे बसतील, समजा क्या. हा.
सुभाष सावंत, ज्या पद्धतीने आज हा जो मरोळ मार्केटच्या भा- भागाला लागून हा मोठा नाला आहे,
सूरजनगर आहे.
नाही नाही मरोळ मार्केट.
खरं म्हणजे थोडा हा नाला कुठून कुठपर्यंत जातो आणि कशा पद्धतीनं येणाऱ्या पावसासाठी आपण साफ करतोय का, हा विषय महत्वाचा आहे.
हा नाला जो आहे मरोळ मार्केट नाला, अशोकनगर टेक्निकल एरिया एअरपोर्ट पासून पुढे जातो. प्रचंड याला बाप नाला म्हणतात. पण <clears throat> कॉन्ट्रॅक्टरला माझी विनंती आहे, याच्यात काळं गोरं जर झालं तर जेवढा कचरा काढलेला आहे ना, त्या अधिकाऱ्यांना पण माझी विनंती आहे, तो कचरा आम्ही काढून घेऊन जाणार.
शेट्टी, सूरजनगर मधून बोलते.
पिंकी भाभी, आप बोलो ना.
आमच्या इकडे पु- पुष्कळ त्रास आहे. भिंत सर्व हलतायत, पोरं सर्व आत जायची सं- हे आहे, भीती आहे.
भीती आहे.
पावसामध्ये नाळा बराबर साफ होत नाही. पावसात पाणी आम्ही आमच्या घरामध्ये इतकं इतकं पाणी असतं. ते सुभाष सावंतच आम्हाला मदत करतात, अजून कोणी येऊन बघत नाही आम्हाला. एवढ्या एवढ्या पाण्यातून सुद्धा विसरायला येतात.
ज्या पद्धतीने आज या ठिकाणी नाला साफ झाला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय? जेसीबी उभा आहे आणि काम सुरू आहे, काम व्यवस्थित होत आहे का?
आ- आतापर्यंत एवढा झालेला नाहीये.
आता आजपासून चालू करणार, आजपासून.
आज आले मशीन. हे लोक पंचवीस तीस ट्रक मातीच टाकतात, तीच माती घेऊन जातात आणि कचरा नेला म्हणून सांगतात आम्हाला. कचरा पुढे जातो खाली, प्लास्टिकच्या बाटल्या सर्व येतात, त्या पुढे जातात, कचरा इथेच असतो.
आमचे पाण्याची पाईप फुटले फुटत.
आणि
तर संपूर्णपणे योग्य पद्धतीने नाला साफ झाला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
हा हा.
देवकर.
हाँ, तुम खाली निकाल डाला, कुछ जाएगा हमारे.
मशीन कैसे अंदर जाएगा?
अरे मेरे को मत सिखाओ,
नहीं, ऐसा मशीन नहीं जाएगा, ऐसा मशीन।
फिर वापस लेके जाओ.
करू दे ना.
नाही झालं तर टाकत नाहीत ते लोक.
आमच्या सूरजनगरवाल्यांचं साहेबांच्या मार्गदर्शनाखाली एवढंच म्हणणं आहे का, दरवर्षीप्रमाणे हा जो नाला साफ होतो त्याच्या आतमध्ये डीपमध्ये गाळ आहे, तो मुख्यतः गाळ साफ होत नाही व्यवस्थित.
ये चालू चालू कभी करने वाला है तू?
गाळ आहे ना, त्या गाळाच्या गाड्या गेल्या पाहिजेत बाहेर, वरचा कचरा नाही.
आप मेरे को अंदर चार पांच गाड़ी खाली करने का दो, मैं रैंप बनाता हूँ, मशीन अंदर जाएगा, चार दिन मशीन इधर ही रहेगा, क्यों इधर।
हाँ,
मेन हा जर चालू
पहले हे काढून घे.
हा तर झाल्याशिवाय झालंच नाही. त्याच्यामध्ये किती लोखंडाचं हे जाऊन बसला आतमध्ये.
जाम झालाय त्या ब्रिजच्या तिकडे.
तब तक इधर का साफ करके कोई फायदा नहीं. तो तुम कैसा भी करके सुनो सुनो.
नमस्कार, मी अतुल जैन, Aapla Atul Aapli Batmi आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आहोत मरोळ पाईपलाईन विभागामध्ये. त्या ठिकाणी बघू शकतो की येणारा पावसाळा अत्यंत जवळ असताना कशा पद्धतीने या ठिकाणी नाले सफाई सुरू आहे. आपण ज्या पद्धतीने बघतो की फक्त फक्त नावापुरतं या ठिकाणी काम केलं जातं आणि अशा पद्धतीने नाले हे पावसात सुद्धा तुंबलेले असतात. त्यामुळे या ठिकाणचे माजी नगरसेवक सुभाष कांता सावंत साहेब यांनी आता विडा उचललेला आहे आणि या विभागामध्ये नाले सफाई झालीच पाहिजे या विषयाला धरून या ठिकाणी काही लोक जमलेली आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया कशा पद्धतीने या ठिकाणी नालेसफाई यावेळेला झाली पाहिजे, कारण का त्यांना पावसात होणारा त्रास हा सगळ्यात मोठा त्रास असतो आणि त्याला फेस करणं खूप अवघड असतं. त्याचमुळे सुभाष कांता सावंत या ठिकाणी त्यांच्या कार्यकर्त्यांसोबत, त्यांच्या विभागातील रहिवाशांसोबत या ठिकाणी आपल्यासोबत उभे आहेत. आपण जाणून घेऊया कशा पद्धतीने या ठिकाणी नालेसफाई झाली पाहिजे. काय सांगाल, ज्या पद्धतीने नालेसफाई हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो, पावसामध्ये खूप मोठा त्रास तुम्हाला होत असेल आणि त्याच माध्यमातून आज तुम्ही सुभाष कांता सावंत साहेब यांना विचारतायत की कशा पद्धतीने या ठिकाणी नालेसफाई होत आहेत, काय अडचणी तुमच्या आहेत आणि कशा पद्धतीने या ठिकाणी सध्या काम सुरू आहे?
आमच्या अडचण म्हणजे आता नाला सलाब टाकले त्याच्या खाली सगळं जाम झालेलं आहे. मग पावसाने जर ते पाणी नाही गेलं तर आमची घरं भरतात, आमची इथे राहायची मुसीबत आहे. यावर्षी नाले साफ नाही झाले तर आम्ही इथे राहू शकत नाही. काय म्हणून ते जे काय तुम्ही पाठवणार आहे ते नाला चांगला साफ झाल्या पाहिजे. परत तिकडे सगळीकडे नाला जाम झालेला आहे. नाला जाम साफ नाही झाला तर आम्ही इथे राहू शकत नाही, ही आमची विनंती आहे. काय आम्ही जाणार कुठे? आम्हाला काही त्रास नाही, फक्त पावसाचा त्रास आहे, नाल्यापासून खूप त्रास आहे आम्हाला. काय लहान लहान मुलं शाळेत जाऊ शकत नाही, आम्ही कामाधंद्याला पण जाऊ शकत नाही. पाऊस आला का आम्हाला टेन्शन येत आहे नाल्यामुळं. मग जोपर्यंत तुम्ही नाला व्यवस्थित साफ करत नाही तोपर्यंत काय आमच्याकडे पर्याय नाही. आणि जर नाला अर्धा सोडायचा नाही, नाला सगळा संपूर्ण साफ झाल्या पाहिजे. जे काय तुटलंय फुटलंय ते पण बनवायला पाहिजे. आम्ही गरीब लोकांनी जायचं कुठे हा विचार करायचा तुम्ही लोकांनी काय आमच्यासाठी. आज ते नगरसेवक आमच्यासाठी काय नाही काय करतात, तिथे बोलतात येऊन, पण म्युन्सिपाल्टीने पण आमची दखल घेतल्या पाहिजे काम करणाऱ्या लोकांनी. कारण तुम्ही तुपट्टीची कामं इथं आता करून चालणार नाही. आम्ही सगळे नागरिक तिथं उभे राहणार आहे काम करताना. काय चांगला साफ झाला का नाही पण आम्ही करणार, कारण आमची अवस्था लय बेकार आहे इथे. काय.
तर हा विषय आहे के पूर्व विभाग मरोळ पाईपलाईन या ठिकाणीचा आहे आणि अनेक लोक आपल्यासोबत आहेत. अजून काही लोकांशी आपण बोलूया. दादा, काय सांगाल ज्या पद्धतीने आपण हा जो मरोळचा विभाग आहे, मरोळ पाईपलाईनचा विभाग आहे, या ठिकाणी मच्छी मार्केटपासून येणारा हा मोठा नाला आहे आणि हा नाला बघितला तर अत्यंत घाण परिस्थितीमध्ये फक्त दोन महिने राहिलेत, काय अपेक्षा तुमची आहे?
अपेक्षा हीच आहे की जेव्हा नाला पहिला सुरुवातीला बनला होता त्यावेळेला तो त्या वर्षी तो नाला प्रवाह बरोबर व्यवस्थित गेला होता, पण त्यानंतर जे बरेच चार ते पाच वर्ष झालेले आहेत नाला योग्य प्रकारे, म्हणजे हा जो मेन नवीन नाला बनला आहे तो पाच ते सात वर्ष झाली या वर्षीला कमी कमी, तर तरी हा जो नवीन जो नाला बनलेला आहे हा अजूनपर्यंत त्यानंतर एकदाही साफ झालेला नाही आहे. हा जुना नाला एक वेळ एक वेळ साफ होतो, पण तो पण अर्धवट साफ होतो. अर्धवट म्हणजे कसं की चार गाड्या त्यातून माती काढली जाते, पण परत तीन गाड्या त्यातून लेवलसाठी तो डंपर बाहेर काढण्यासाठी वापरली जाते आणि अशा प्रकारे तो नाला साफच होत नाही आणि लोकांना इथे सर्वांना खूप या पावसाळ्यामध्ये खूपच त्रास सहन करायला लागतो. गेली पाच सहा वर्ष रेग्युलर लोकांच्या घरामध्ये पाणी शिरतंय, तरी ह्या वर्षी तरी असं काही होऊ नये हीच महानगरपालिकेला विनंती.
सोबत माजी नगरसेवक सुभाष कांता सावंत साहेब आहेत, जे या ठिकाणी नाल्याची पाहणी करण्यासाठी आलेले आहेत. कारण का फक्त आता दोन महिने राहिले आहेत, पाऊस याला झालेला आहे आणि अशाच पद्धतीने या ठिकाणचे रहिवासी त्रस्त झालेले आहेत. आपण त्यांना विचारूया कशा पद्धतीने या ठिकाणी काम होत आहे. सावंत साहेब, आपण जातीने लक्ष देत आहे. काल सुद्धा मी तुमच्यासोबत होतो, मच्छी मार्केटचा नाला तुम्ही पाहिला, त्याला दम दिला. अशा पद्धतीने नालेसफाई होणार आहे, कशा पद्धतीने या ठिकाणी लोकांना म्हणजे सुरक्षितता येणाऱ्या पावसात मिळणार आहे?
यावेळी जर प्रॉब्लेम झाला तर समजायचं त्या कॉन्ट्रॅक्टरला त्या नाल्यामध्ये डुबवणार, हे स्पष्ट आहे. कारण आम्ही अनेक वेळा सांगून त्यांच्याशी बोलून सगळं करतो. मशीन नाल्यामध्ये जाते, स्लॅबवाला नाला आहे, त्याला गेल्या वर्षी पण मी सांगितलं होतं, त्यावेळेला थातूर मातूर केला, जोरात पाऊस आला, मग प्रॉब्लेम झाला. पण यावेळा माझी डे टू डे आमची माणसं, महिला आणि पुरुष या नाल्यावरती बाप नाला त्या टेक्निकल एरियापर्यंत असणार आहे. याच्यामध्ये मी खरंच बाळासाहेबांची शपथ घेऊन सांगतो की यावेळेला जर कॉन्ट्रॅक्टरने मस्ती केली तर त्याचे परिणाम त्या कॉन्ट्रॅक्टरला भोगावे लागतील. आणि अधिकाऱ्यांना पण माझा जाहीर इशारा आहे, कॅबिनमध्ये बसून तुम्ही पेपर बनवू नका, वास्तवमध्ये या आणि नागरिकांच्या समस्या ऐका आणि त्या सोडवा, एवढाच आमचा मतलब आहे. त्याच्या पलीकडे जर जाणार असाल तर त्या अधिकाऱ्यांना पण सांगतो, हा कचरा जो आहे गाळ्यातला ना तो गोळ्यामध्ये भरीन आणि नेऊन त्यांच्या कॅबिनमध्ये टाकीन, म्हणजे त्यांना वास कसा येतो हे त्यांनाही कळणार आहे. हे मी त्यांनी समजू नये, मी शिवसैनिक म्हणून या ठिकाणी बोलतोय आणि शिवसैनिक बोलतो ते करतो. त्यांनी लाईट घेऊ नये, त्यांनी हलक्यात घेऊ नये. आता जनता जागृत झालेली आहे.
साहेब, SHIVSENA बोलते ते करते, अशाच पद्धतीने सामान्य गोरगरीब जनता ही शिवसेनेच्या मागे उभी असते. हे पूर्व विभाग वॉर्ड क्रमांक किती आहे आणि कशा पद्धतीने आपण या ठिकाणी काम करत असता?
बुधवारी, येणाऱ्या बुधवारी वॉर्ड ऑफिसरांची बैठक घेतली. मी कालच त्यांना सांगून आलो की नाल्याच्या बाबतीमध्ये तुमचे पण अधिकारी फिरत नाही, कोण फिरत नाही. नागरिक पावसाळ्यामध्ये पाणी घरात येते आणि त्यांना प्रॉब्लेम होतो. तर बुधवारी आम्ही मीटिंग लावलेली आहे, याच्यातल्या चार पाच महिला घेऊन जाणार, पूर्ण विभागातले कमीत कमी दहा ते पंधरा लोक आम्ही जाणार आहोत आणि तिथे वॉर्ड ऑफिसरना सांगणार तुमच्या अधिकाऱ्यांना वास्तव पाहण्यासाठी पाठवा.
तर आपण पाहिलं की अशा पद्धतीने के पूर्व विभाग वॉर्ड क्रमांक ब्याऐंशी हा आणि या ठिकाणी आपण बघू शकतो की अशा पद्धतीने या नाल्याबाबतची चिंता या ठिकाणचे रहिवासी करत आहेत. हा खूप मोठा नाला आहे. या ठिकाणी कशा पद्धतीने येणाऱ्या पावसात साफसफाई होणार आहे हे या ठिकाणी बघायचं आहे. आणि त्याच पद्धतीने या ठिकाणी सुभाष कांता सावंत साहेब यांनी कॉन्ट्रॅक्टरला इशारा दिलेला आहे की जर सफाई नीट झाली नाही तर त्याला त्याच नाल्यात डुबवणार आहे. आपण बघू शकतो की अशा पद्धतीने हा अशोकनगर लेलेवाडीचा विभाग आहे. ही या ठिकाणी आपण बघू शकतो की अत्यंत भयानक परिस्थिती आहे नाल्याची. येणाऱ्या पावसामध्ये अत्यंत मोठा त्रास होऊ शकतो. तर कशा पद्धतीने के पूर्व विभाग यांच्या वतीने ही सफाई होणार आहे हे या ठिकाणी बघण्याची गोष्ट आहे. या ठिकाणी काही घरं आहेत, त्यांच्या घरात सुद्धा पाणी जात असेल. अशा पद्धतीने लोक या ठिकाणी त्रस्त आहेत, तुंबलेला आहे.
हा अशोकनगर लेलेवाडीचा तबेल्याच्या इथला हा नाला आहे, बाप नाला. आणि हा जे इथे भिंती होता ते तुटलेला आहे पूर्ण आणि कचरा असा पडलेला आहे. आणि तबेल्याच्या इथे हा टायमाला पावसात इथे लोकांना खूप भीती वाटते की आम्ही ह्या टायमाला जायचं तरी कुठे, खूपच त्रास आहे. पाणी भरतो आणि यांचा हे दिवाल तुटलेला आहे, अजूनपर्यंत काम केलेलं नाही आहे. यांच्या घरात पाणी येऊ शकतात, पोरे आहेत, सगळे फॅमिलीवाले आहेत आणि याचा बांधकाम अजून झालेला नाही आहे. एक वर्ष व्हायला आले, अजूनपर्यंत झालेला नाही साहेब. आणि हे बघा कसं परिस्थिती आहे नाल्याची, एकदम भयंकर परिस्थिती झालेली आहे. तिथे टेक्निकल एरिया विभागमध्ये पूर्ण बिल्डरनी ब्लॉक करून ठेवलं आहे. आणि आपण पाहिलं तसा त्या तिथे साईबाबा मंदिराच्या इथे अशोकनगरमध्ये, बुद्ध विहारमध्ये या सगळ्या असा पूर्ण ब्लॉक झालेला नाला पूर्ण एकदम.
तर हा
साहेब, हा अशोकनगर बुद्ध मंदिरचा हा बाप नाला आहे. जसं आपण त्या ठिकाणी बघितला आहे त्या अशोकनगर लेलेवाडीचा तबेल्याच्या साईडला, तसा हा त्याचा जाते पूर्ण ते ते जे याच्यावरती काय लोकांचं दहा दिवसात ते भरून जात. आता एक मिनिट, बुद्ध मंदिरचा जो हा बापनाला आहे दरवर्षी साफ केला जातं, पण ते प्रॉपर साफ होत नाही. आणि हे बघा कचऱ्याची परिस्थिती बघा काय झाली, एकदम जाम झालेली आहे. इथे साफ केल्यानंतर पाच दहा दिवसानंतर परत हीच परिस्थिती होऊन जाते. कारण काय याचं स्लॅब स्लॅब नाही आहे वरती, याच्यावरती काहीच नाही आहे, त्यामुळे त्या सगळ्या कचरा टाकतात, इथे येऊन टाकतात. आता त्यांना कुणाला बोलणार, कुणाशी भांडणार असं होतं, म्हणून हे सगळे असं होऊन जाते परिस्थिती. जरा साहेब बघा, स्लॅबसाठी जर होत असेल तर हे कचरा एवढा जमा होणार नाही साहेब. प्लीज साहेब.